ही वेगवेगळ्या प्रकारे म्हणजे तयार करता येतं. म्हणजे आता हे आपण तयार शेतकऱ्याला करता येत नाही, परंतु ह्याची भट्टी लावली जाते. ही बायोचार म्हणजे आपण कापसाच्या पळाट्या असतात किंवा काडी कचरा जे आहे आपल्या शेतातला निघणारा, तर त्याला पूर्ण जाळण्यापेक्षा त्याला एक वाफ देऊन तयार करायचं, म्हणजे धाप धाप देऊन त्याला तयार करायचं. तर आता ही बायोचार जे आहे आपण इथं हे केलेला, तर हे बायोचार आहे काजूचा, म्हणजे काजूच्या जी टरकलवरलं निघालेलं आहे तर त्याला ते तयार करून घेतलेला ही बायोचार आहे. तर हे बायोचार एकरी आता आपण जसं वापरायचं तसं म्हणजे सेंद्रिय म्हणजे बायोचार म्हणजे जास्त तर जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी महत्त्वाचा आहे आणि पाणी धरून सुद्धा ठेवण्याची क्षमता ह्याची जास्त ह्या बायोचारची. तर ही बायोचार जे टाकायचं आहे आपल्याला जमिनीत, तर हे असं फेकून किंवा असं टाकून नाही जमत. तर ह्याला ह्याचे बायोचार आता हे जसे बेड लावलेत तसे बेड लावून त्याला म्हणजे त्याला काय म्हणतात आपल्याला भट्टी लावावं लागेल. भट्टी लावून त्याला त्या ठिकाणी जीवामृत किंवा आपल्या विद्यापीठाचं बायोमिक्स ह्याचा जास्तीत जास्त वापर करायचा. म्हणजे तेच त्याला भट्टी लावून ते जे काही जे आहेत समजा एक दीड महिना पंधरा दिवस वीस दिवस जमिनीमध्ये टाकण्याच्या आधी
म्हणजे थोडक्यात ह्या बायोचारची भट्टी लावताना त्याच्यामध्ये बायोमिक्स,
हां बायोमिक्स आणि जीवामृत जीवामृत हो हो आणि ते भट्टी लावून शेतामध्ये ओलावा असताना म्हणजे हे जे आपल्याला ह्याचं करायचं तर ओलावा असताना जमिनीत पूर्ण टाकायचा आणि त्याला माती आड करायचा.
जीवामृत हे मिक्स करून ह्याची भट्टी लावताय.
ही बायोचार कधी जमिनीत काम करणार आहे तर ही जर माती आड जर गेला तरच हे काम करणार आहे. तर हे माती आड आपण केला या ठिकाणी आणि माती आड करून पुन्हा परत ह्याला बेड ओढलेत आपण आणि बेड ओढून त्याच्यावर टोकन पद्धत केली.
सोयाबीन.
तर हां तर आता ह्याचा बायोचारचा जे आहे ते आता पहिल्या वर्षी कमी रिझल्ट येणार, परंतु पुढले जे पीक आहेत त्याचे तर हे तीन वर्षापर्यंत चांगल्या पद्धतीने जमिनीमध्ये काम करते. म्हणजे एकदा टाकल्याच्या नंतर तर तीन वर्षापर्यंत काम करतंय आणि जमिनीतली जे काय समजा जी सुपीकता आहे ते ह्याच्यामुळं वाढणार आहे.
बर.
आणि त्याचबरोबर आपण बायोमिक्स आणि जीवामृतचा सुद्धा वेळोवेळी वापर करणार आहोत. तर ह्या अशा पद्धतीने हे बायोचार आपण ह्या प्लॉटमध्ये केला आहे. आता हे पहिलाच प्रयोग आहे,
बायोचार टाकण्याच्या अगोदर तुमच्या आपल्या शेतीमधला सेंद्रिय कर्ब किती होता हे तुम्ही हे केलं आहे, तपासलेलं आहे.
तपासलेला आहे, पण त्याच्यामध्ये बरेच म्हणजे तफावत आहेत, ते रिपोर्ट आहे आपल्याकडं.
राहू द्या, तफावत राहू द्या, परंतु एक टेंटेटिव्ह आपला अंदाज येतो की एवढा सेंद्रिय कर्ब होता आणि एक तीन वर्षानंतर बायोचारचा वापर केल्यानंतर किती वाढ झाला हे आपल्याला थोडंसं तुलनात्मक अभ्यास करता येईल.
तर हो किती होता हां तर हे हां हे लक्षात येणार आहे. हो.